हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे नव्याने स्वागत करते. आणि आपण काल ड्रेस पार्ट वनमध्ये बघितलेलं होतं ड्रेसचं कटिंग, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टिचिंग बघणार आहोत आणि पूर्ण StepByStep स्टिचिंग केलेलं आहे. तुम्ही पण खूप सोप्या पद्धतीने ड्रेस वगैरे स्टिच करू शकता, एवढं खूप सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण सुरुवात करू ड्रेस स्टिचिंगला. तर भेटू पुढं. हॅलो, चला तर तुम्ही बघू शकता इथं मी काल आपण कटिंग केलेलं पूर्ण कापड घेतलेलं आहे आणि हे काही धागा घेतलेला आहे. माझ्याकडे काय व्हाईट पूर्ण व्हाईट धागा नाही, पण मी हा धागा घेतलेला आहे. चला तर आता आपण धागा हा बॉबिनमध्ये ओवून घेऊ आणि नंतर स्टिच कसं करायचं ते बघून घेऊ. तर चला बघू पुढं. चला तर मी सगळ्यात आधी इथं बॅकचा पार्ट घेते. हे बघू शकता हा बॅकचा पार्ट घेतलेला आहे आणि मी याला फ्रंट साईडने ठेवते. फ्रंट साईडने ठेवून आपल्याला फोल्ड करून पलटी मारून घ्यायचं आहे. हे बघू शकता बॅक पार्ट मी हा इथं थोडासा बाजूला ठेवते आणि आपण ज्या काल ह्या पट्ट्या काढल्या होत्या त्यातल्या दोन पट्ट्या घेते आणि त्याला टिप मारून फिनिशिंग देऊन घेते व्यवस्थित, म्हणजे छान वाटेल. चला तर बघू आता. चला मी याला टिपच मारून घेते फोल्ड करून. बघू शकता मी याला फोल्ड करते, अशी बारीक फोल्ड करून टिप मारते. अशी मी पूर्ण टिप मारून घेते. ही इथं एक मी तयार केलेली आहे. त्याला इथे थोडेसे धागे दिसत आहेत ते मी कट करून घेते. आता आपल्याला तशी अशा पद्धतीची दुसरी पण करून घ्यायची आहे. मी दुसरी पण करून घेते. हे बघू शकता आता आपल्या दोन्ही बाजूच्या पट्ट्या बनवून झालेल्या आहेत. तर आता बघू आपण स्टिच कसं करायचं. याला आता आपल्याला इथं असं ठेवायचं आहे व्यवस्थित मशीनमध्ये आणि आपल्याला खालून अर्धा इंच टीप मारून घ्यायची आहे.
आणि जी ही बनवली होती आपण नॉड, तर ती आपल्याला डबल साईडने आतमध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघू शकता, ही डबल, आणि आपल्याला ही अस्तरवरती उचलून त्याच्या आतमध्ये टाकून घ्यायची आहे. हे बघू शकता मी कसं टाकते, लक्ष देऊन बघा, कारण फिनिशिंग व्यवस्थित दिसते असं केल्यामुळं. हे मी टाकून घेते असं व्यवस्थित आणि आपल्याला याच्यावरती टिप मारायची आहे अशी अशी पूर्ण टिप मारून घ्यायची आहे, जसे कॉर्नर आहेत तसे. इथं आपल्याला दुसऱ्या बाजूची पण टाकून घ्यायची आहे प बनवलेली नॉड. तर बघू शकता, कारण ही आपण रेडीमेड not टाकली तर ती टोचती, ही साडीची बनवलेली आहे, ही टोचणार नाही, त्यासाठी ही आपल्याला इथं असे टाकून घ्यायचे आहे. चला तर आता एक्स्ट्राचा आपण कापून घेऊ आणि याला काही कट मारून घेऊ. हे काही कट मारून घेतले मी. आता आपल्याला सीधं करून घ्यायचं आहे. हे सीधं केलं ना तर अशी व्यवस्थित छान फिनिशिंग दिसते. हे बघू शकता, अशी मस्तपैकी फिनिशिंग दिसत आहे. तरी पण आपण याच्यावरती आणखी एक एक्स्ट्रा टिप मारू, म्हणजे निसटणार नाही वगैरे काही होणार नाही. तशी मारायची काही गरज नाही, तरी पण आपण मारून घेऊ. मी पूर्ण मारणार आहे, बघू शकता अशी पूर्ण टिप मारून घेते. मी पूर्ण टिप मारून घेते कारण एक्स्ट्राचा आपण कट करून टाकू. हे आता आपण एक्स्ट्राचं कट करून टाकू.
असंच आता आपल्याला फ्रंटचा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर मी आता फ्रंटचा तयार करून घेते. हे बघू शकता मी इथं फ्रंट पण तयार करून घेतलेला आहे. हा आपला फ्रंट आणि हा बॅक दोन्ही पण तयार झालेले आहेत, रेडी आहेत. तर आपण आता खालचा घेर करून घेऊ. बघू शकता खूप छान दिसते. आता घेर केल्यानंतर पण बघायचं आहे आपल्याला कसं दिसतं लुक फायनली. चला बघू पुढं. हे बघू शकता मी इथं अस्तर घेतलेला आहे. अस्तरला आपल्याला या याच्या पद्धती याचं पन्ना जेवढं आहे तेवढंच अस्तरला आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अस्तरमध्ये प्लेट्स आपण जास्त नाही टाकणार. अस्तरमध्ये प्लेट्स आपल्याला चार ते चार प्लेट्स टाकायला लागतील. तर हे बघू शकता मी आता चार प्लेट्स टाकून घेते दोन्ही पण बाजूंनी. एक, दोन, तीन आणि ही एक, चार प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. आपण आता बघू बसेल का. हे बघू शकता चार प्लेट्समध्ये व्यवस्थित बसून जाते, व्यवस्थित बसते चार प्लेट्समध्ये. तर आपण दुसऱ्याला पण चार प्लेट्स टाकून घेऊ अस्तरला. आपल्या इथे दोन्ही अस्तरला प्लेट्स टाकून झालेले आहेत. आता आपल्याला खालच्या साईडने डबल फोल्ड करायचा आहे, अस्तर धागे निघू नयेत म्हणून. अशा प्रकारे आपण डबल फोल्ड करून टीप मारून घेणार आहोत. मी दोन्ही पण ह्याला टीप मारून घेते. या अस्तरवरती आता आपल्याला हे एक साडीचं काही कापड आहे, याच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर मी याच्या प्लेट्स टाकून घेणार आहे. किती बसतील तेवढ्या प्लेट्स आपल्याला टाकायच्या आहेत. जवळजवळ प्लेट्स टाकायचे आहेत, कारण आपला अस्तरच्या डबल कापड होतं, डबल कापड होतं आणि त्यातून पण अस्तरला प्लेट्स आल्यामुळं आपल्याला कमीच टाकायचं आहे. हे बघू शकता मी एक एक इंचवरती प्लेट टाकून घेते. एक एक इंचवरती व्यवस्थित बसून जातील. दोन्ही पण ह्या दोन्ही पण पार्टला आपल्याला असंच करायचं आहे. इथं आपलं कापडावरती पण प्लेट्स टाकून झालेले आहेत. आता मी खालून याला एक एक इंच फोल्ड करणार आहे असं व्यवस्थित छान दिसण्यासाठी. बघू शकता तुम्ही, मी आता असं फोल्ड करून घेते खालच्या बाजूनी, डबल फोल्डची टीप मारून घेते.
आता आपला बॅक आणि फ्रंट पार्ट काढून तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता याला मी खालचा फ्रंट पार्ट सी बॅक पार्ट सीधा ठेवलेला आहे आणि वरतून हा काही उलटा वरतून आपण जो घेर बनवला होता तो उलटा ठेवलेला आहे आणि त्यावरती टिप मारून घेते. तुम्ही पण अशा प्रकारे टिप मारून घ्या, डबलची टिप मारून घ्या, कारण सिंगल टिपवरती जास्त दिवस टिकण्याची शक्यता नसती. डबल टिपवरती हे जास्त दिवस आणि जास्त घट्ट टिकून राहतं. अशा प्रकारे मी इथं टिप मारून घेते. आता आपल्याला फ्रंटला पण अशीच टिप मारून घ्यायची आहे, काही मी मारून घेते. याच प्रकारे आपण फ्रंटला पण लावून घेतलेला आहे. आता आपल्याला फिटिंग मारायची, मी फिटिंग मारून घेते. हे बघू शकता खूप छान लुक दिसतोय, खूप मस्त, खूप घेरदार दिसतोय. आता मी पहिलं नॉट बनवून घेते. नॉटला पण वरती आपण असं केलं होतं तसेच टिपा मारून घेते मी नॉटला. नॉट केल्यानंतर आपण फिटिंग टाकून घेऊ. हा कर, हां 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 बंदर बंदर बंदर.
उजेड उजेड चालू कर.
याच प्रकारे मी आता ड्रेसला फिटिंग मारून घेते. आपल्याला नॉट पण आतमध्ये टाकायचे आहे आणि आपण जेवढं दीड दीड मार्जिन सोडलं होतं तर मी एक एक मा एक एक इंचनीच फिटिंग मारते, कारण जर कमी जास्त जर काही झालं तर काही प्रॉब्लेम नाही येणार. नॉट आहेत लहान मुलांचं म्हणलं तर थोडं लूजच ठीक असतं, त्यासाठी मी थोडंसं लूजच ठेवत आहे. दीड दीड इंच मार्जिन टाकली होती पण मी आता एक एक इंचच ठेवत आहे. हे बघू शकता. आता मी अशा प्रकारे इथं फिटिंग मारून घेते, दोन्ही साईडनी फिटिंग मारून घेते व्यवस्थित. हा झालेला आहे आपला पूर्ण ड्रेस इथं रेडी. तर मला काही छान वाटत नाही म्हणून मी ते एक फ्लावर छोटंसं करून लावते. आता काही मी ह्या फ्लावरला हातानेच फक्त ठेवून घेतले आणि मला याला आता सुई धाग्याने हातावरती प्रॉपर फिनिशिंग द्यायची. तर मी आता याला सुई धाग्याने देत आहे, कारण मशीनवरती मशीनवरती एवढा लोड नाही घेतला जात, कारण ते ब्रॉड होते. यासाठी मी सुई धाग्यानेच हातावरतीच करून घेते. हे बघू शकता मी हातावरती व्यवस्थित करून घेते, कारण ते जेणेकरून निसटणार नाही. तुम्ही पण असं व्यवस्थित करू शकता. जास्त नाही, दोन चार ठिकाणीच करायचं आहे आपल्याला, कारण जेणेकरून ते निसटणार नाही, व्यवस्थित राहील.
ते आता आपली प्रॉपर झालेलं आहे. आता मी आतमधून ही व्यवस्थित गाठी बांधून घेते अशी आणि तुम्हाला दाखवते आता याचा फायनल लुक मी. हॅलो, चला तर मी आता तुम्हाला दाखवत आहे आपल्या ड्रेसचा फायनल लुक. हे बघू शकता, हे आहे ड्रेसचा फायनल लुक. खूप सुंदर झालेला आहे आणि फिनिशिंग हे बघू शकता, बॅक साईड फ्रंट साईड खूप सुंदर झालेला आहे. फिनिश फिनिशिंग पण खूप मस्त आलेली आहे, हा बघू शकता. आणि शोसाठी मी इथं काही हा हा फ्लावर लावलेला आहे, शोसाठी हा फ्लावर लावलेला आहे. आणि हे बघू शकता, आतली पण फिनिशिंग दाखवते तुम्हाला मी, हे बघू शकता, कारण लहान बाळांना टोचणार नाही जेणेकरून. खूप छान फिनिशिंग आलेली आहे. अशा प्रकारे आपला हा ड्रेस इथे शिवून झालेला आहे पूर्ण. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.